नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर महत्त्वाची बाब म्हणजे आता बरेच दिवस झालेला आहे eKYCचा टाईम दिलेला आहे आणि त्यामध्ये eKYCला थोडासा सर्व्हरचं काय झालेलं आहे, बिझी आहे, स्लो चालत आहे. कारण खूप गर्दी पडलेली आहे त्याच्यावर. कोट 2 कोट महिला ते दर दिवस लोक काय करतात, झटतात त्याला आणि त्याच्यामुळं मग ते स्लो चालत आहे, व्यवस्थित चालत नाही. तर रात्रीचं खूप व्यवस्थित आणि चांगलं चालतं. कधी कधी सकाळी 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत जरी ट्राय केला तरी व्यवस्थित चांगल्या प्रकारची KYC होते, OTP वगैरे व्हेरीफाय होतो, KYC success होते. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं चेंजेस म्हणलं तर ज्यांना वडील किंवा पतीचा आधार नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बाब म्हणजे शासनाने त्या साईटमध्ये बदल करण्यास सुरुवात केलेली आहे. कारण काही महिला विधवा आहेत, त्यांना तर मग पती नाही, मग आधारचा प्रॉब्लेम आहे. काहींना वडिलाचा आधार वगैरे नाही, मग त्यांचाही प्रॉब्लेम आहे. अशांच्या साईटमध्ये काय झालेलं आहे, थोडेसे चेंजेस व्हायला सुरुवात झालेली आहे. मग अशा महिलांनी काय करायचं आहे की eKYC करण्यासाठी घाई गडबड करायची नाही. काय होणार आहे, त्यांच्यासाठी एक ऑप्शन नवीन यायला लागलेला आहे साईटवर आणि त्यानंतर ते ऑप्शन आल्यानंतर मग त्यांनी काय करायचं आहे, आपली eKYC पूर्ण करायची आहे. तोपर्यंत कुणीही घाई गडबड करायची नाही. काहींना वडिलाचा आधार नसतं, काहींना पतीचा आधार नसतं, आहे का नाही. काही महिलांनंतर दोन्हीचा प्रॉब्लेम असतो, पतीचा बी आणि वडिलाचा बी. त्यामुळं मग काय करायचं आहे, थोडंसं थांबायचं आहे. साईटमध्ये चेंजेस व्हायला लागलेले आहे, बदल व्हायला लागलेला आहे आणि मग बदल झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचे आहे, eKYCची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, तूर्तासा थांबायचं आहे. आणि तुम्हाला नंतर ह्या प्रॉब्लेम आहे, सर्व्हर स्लो चालत आहे आणि ज्यांना आधारचा वगैरे प्रॉब्लेम आहे अशांसाठी एक 15 दिवस आणखीन वाढवून दिलेले आहेत, 15 दिवसच निर्गमित केलेले आहेत. त्यामुळं मग तुम्हाला दोन आणखीन बराच कालावधी आहे, त्या कालावधीमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारची eKYC पूर्ण करू शकता. कारण ज्यांना आधारचा प्रॉब्लेम आहे अशांनी KYCला काय करायचं आहे, तर तसं थोडंसं थांबायचं आहे. साईटमध्ये प्रॉब्लेम बदल होत आहे. आणि ज्यांचं काय सगळं व्यवस्थित आहे, आधार वगैरे दोन्ही पण पतीचं वडिलाचं, त्यांनी काय करायचं आहे, जशी जमल तशी, कारण दिवसभर तर ते सर्वर व्यवस्थित चालत नाही. त्यामुळं मग रात्री तुम्ही काय करायचं आहे, 11च्या पुढं रात्री ट्राय करून बघायचं आहे, व्यवस्थित काय होते, eKYC पार पडते. त्यामुळं मग ज्यांना काही आधारचा अडचण आहे त्यांनी काय करायचं आहे, तूर्तास थांबा. आणि ज्यांना काही प्रॉब्लेम नसेल त्यांनी जसं जमल तसं तुमच्या हिशोबाने काय करायचं आहे, थांबले तर सर्व व्यवस्थित होईपर्यंत थांबले तरी काही अडचण नाही. आणि जर नाही थांबले तर तुम्ही रात्रीचं ट्राय करून बघा, घाई गडबड वगैरे करू नका, का भरपूर कालावधी आहे, व्यवस्थित का KYC करा. आणि ज्यांना की पहिले हप्ते बंद आहेत, बऱ्याच दिवस झालेले आहेत, 3-4 हप्ते पडले, त्यानंतर ते बंदच आहेत, अशा महिलांचे काही फोर व्हीलर नावावर असेल, काही इन्कम टॅक्स भरत असतील घरचे वगैरे आहे का, आहे का नाही. आणि राशन कार्डावर 2 ते 2 महिलापेक्षा जास्त असेल, अशा महिलांनी KYC केली तरी ह्यांचे हप्ते बंदच राहणार आहेत. त्यामुळं KYC करा अगर नका करू, काहीही प्रॉब्लेम म्हणजे हप्ते येणार नाहीत त्यांना. आणि ज्यांचे काही आडे आधार लिंक नसेल, असा काही प्रॉब्लेम असेल, अशांचे हप्ते काहींचे काही तांत्रिक बाबीमुळे हप्ते बंद पडले होते, अशांचे हप्ते आता पाठीमागं पडलेले आहेत, त्यांचे चालूच राहणार आहेत. KYC केल्यानंतर फिक्स त्यांना पैसे येणार आहेत. आणि ज्यांचे काहींचे KYC केली तरी हप्ते येणार नाही, फोर व्हीलर वगैरे नावावर असते आहे का नाही पतीच्या वडिलांच्या, त्यामुळं मग ते हप्त्याचा प्रॉब्लेम त्यांना येणार आहे फिक्स. त्यांनी KYC केली बी अगर नाही बी केली तरी या महिलाचे फिक्स हप्ते काय होणार आहेत, बंद राहणार आहेत. कारण फोर व्हीलर असणार आहेत, कारण त्यांनी कसं ज्यांनी ज्यांनी कसं लावले त्या निकासामध्ये जर तुम्ही बसत असाल तर हप्ते चालू राहणार आणि जर नाही बसला तर मग काय होणार आहे, हप्त्याला अडचण येणार आहे, तुमचे हप्ते बंदच राहणार आहेत, बंद पडणार आहेत. त्यामुळं मग KYC केली अगर नाही केली तरी काही अडचण नाही. ज्यांना आधारचा वगैरे प्रॉब्लेम असेल त्यांनी मग आपलं थोडंसं सुरळीत, आणि ज्यांचं सगळं काही व्यवस्थित असेल त्यांनी रात्रीचं ट्राय करून बघा, KYC व्यवस्थित करून घ्या. जे काय सूचना दिल्या आहेत, स्वयं घोषणापत्र दिलं आहे, ते काय करायचं आहे पूर्ण वाचायचं आहे. आणि वाचल्यानंतर मग सगळं काय होय नाही करूनच काय करायचं आहे, आपला प्रवर्ग वगैरे सगळं काय निवडून चांगल्या प्रकारची KYC काय करायची आहे आपली करायची आहे. आणि हप्ते तर तुम्हाला सुरळीत 2 महिने येणारच आहेत. KYC केली अगर नाही केली तरी ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत लाडक्या बहिणी, त्यामुळं मग ज्यांच्या KYC झाल्या वगैरे आहेत तर त्यांचं व्हेरिफिकेशन चालू आहे. आणि ज्यांच्या झाल्या नाही त्यांचं काय होणार आहे, KYC केल्यानंतर सर्व आधारचा डाटा वगैरे त्यांच्याकडे गेल्यानंतर ते सर्व चेक करणार आहेत. आणि मग ज्या पात्र निकासामध्ये जे बसत आहे त्यांना हप्ते फिक्स चालू राहणार आहेत. ज्यांच्या निकासामध्ये बसत नसतील त्यांना हप्ते वगैरे येणार नाहीत. ही एक लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बाब मानली जाते. धन्यवाद.